मी काय म्हणते, मला तर वाटलं होतं फक्त माघी गणेश जयंती आणि गणेश चतुर्थी दिवशीच बाप्पाचं आगमन होतं, पण कोकणातील या गावात लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा बाप्पाचं आगमन झालंय.
आणि बाप्पा आपल्यासोबत चार महिने थांबतलो.
ते कसं काय?
कारण बाप्पाचं विसर्जन होळीच्या आदल्या दिवशी होता.
निसर्ग सौंदर्याने नटलेल्या वेंगुर्ला शिरोडा मार्गावर रस्त्याच्या शेजारीच उभादांडा म्हणून गाव आहे आणि या गावात एक अनोखे गणेश मंदिर सुद्धा आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे सुमारे दीडशे वर्षांपासून येथील मंदिरात चक्क दिवाळीमध्ये गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते.
बहुतांश गणेश मंदिरांमध्ये गणेशाची मूर्ती कायमस्वरूपी प्रतिष्ठापित केलेली असते, तर काही मंदिरांमध्ये गणेशोत्सवात किंवा गणेश जयंती दिवशी गणेशाची मूर्ती प्रतिष्ठापित केली जाते.
उभादांडा येथील गणेश मंदिर मात्र या सर्वाला अपवाद आहे. येथील गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी येथे गणेशाची प्रतिष्ठापना होते. कोकणातील घराघरांमध्ये गणेशोत्सवात ज्याप्रमाणे पारंपरिक गणेश पूजा केली जाते ना, त्याचप्रमाणे येथील मंदिरात सुद्धा केली जाते.
येथील गणेश मूर्ती ही मातीची असते. गावातील गणपतीच्या चित्रशाळेतून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी वाजत गाजत गणेश मूर्ती आणून मंदिरात बसवली जाते. त्यानंतर मंदिरातील पूजाविधी सुरू होतात.
या गणपतीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रतिष्ठापित होणारी ही गणेश मूर्ती पाच किंवा अकरा दिवसांनी विसर्जित होत नाही, तर येथील गणेश मूर्तीचे विसर्जन होळीच्या आदल्या दिवशी होते.
विसर्जन झाल्यानंतर पुढच्या दिवाळीपर्यंत येथील मंदिरात गणेशाच्या फोटोची पूजा केली जाते. असे आगळे वेगळे गणेश मंदिर वेंगुर्ला येथील बस स्टँडपासून काही मिनिटाच्या अंतरावर आहे.
त्यामुळे हे मंदिर भाविक आणि पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्र ठरते. काय मग, कधी येतास बाप्पाला भेटायला?
काय मग कधी येतास बाप्पाला भेटायला?